आज जे आम्ही निदर्शन करत आहेत विनाकारण, हे तिघाडी सरकार जे आहे ते रोहितदादा पवारांसाठी आम्ही आज अ, रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि बाकीचे तर आम्ही दुसरे एक आणखी निवेदन देत आहेत शेतकऱ्यांसाठी ते पण युवा पिढीचा आवाज दाबण्यासाठी. कारण का तर रोहितदादा हे युवा आहेत आणि युवा पिढीसाठी त्यांनी संघर्ष यात्रा केलेली आहे आठशे किलोमीटर. ते संघर्ष यात्रा ह्यांच्या डोळ्यात खुपलेली आहे तिघाडी सरकारच्या. म्हणून शिने आज दादांना जे ईडीची चौकशी लावली तर त्यांनी कुठेतरी हार खावी किंवा कुठेतरी भ्यावं पण लावली. पण दादा आणि आमचे पवार साहेब आम्ही त्याच्यातले भेणारे ते नाहीत, आम्ही अजिबात भेणार नाहीत. आम्ही रस्त्यावर उतरून कामं करू आणि युवा पिढीला आणि महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी दादाजी उतरलेत, त्यांच्या संग आम्ही खंबीरपणे उभा आहेत परळी मतदारसंघातून. एवढं बोलते, धन्यवाद.
सरकारला काय आवाहन करणार आहेत?
सरकारला आम्ही एकच आवाहन करणार आहेत की खऱ्यांना न्याय द्या, असे खोटे धंदे तुम्ही करू नका आणि जनतेचे मान कापू नका, मुंडी कापू नका. कारण का ते युवा पिढी आणि शेतकरी सगळा भर शेतकरीचा अशा जनतेचा शेतकऱ्यावर आणि युवा पिढीवर की त्यांनी कुठं पुढं नाही चाललं पाहिजे. आमचं जर नाही ऐकलं तर आम्ही तुम्हाला ईडीमध्ये टाकू, आम्ही तुम्हाला ह्याच्यात टाकू, हे कुठंतरी याचे बंद झालं पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरून शिनी आज आम्ही परळी मतदारसंघातर्फे निवेदन देत आहोत.
ईडी सरकार.